तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आजच्या म्हणजे मसली शंकरपटामध्ये म्हणजे तुम्ही चौथ्यांदा विजयी झाले. तर चौथ्यांदा विजय झालेले आपल्यासोबत उत्कृष्ट काचकर म्हणजे जोडीचे ड्रायव्हर उपस्थित आहेत. यांच्याबद्दल संपूर्ण आपण परिचय जाणून घेऊया, यांचा प्रवास जाणून घेऊया की शंकरपटामध्ये म्हणजे किती मेहनत लागते येण्यासाठी. तर तुमचा परिचय द्या.
माझं नाव पुनाजी घनश्याम मशायत्री, मुक्काम जुनगाव, तहसील पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर.
म्हणजे कधीपासून या पटामध्ये तुम्ही येण्यास सुरुवात झाली?
मला जवळपास 20 ते 22 वर्ष झाले, म्हणजे एकंदरीत 2002 पासून, 1-2 पासून मी या पटाच्या फील्डमध्ये उतरलो.
म्हणजे हा छंद कोणापासून लागला तुम्हाला?
हा छंद जसं माझ्या वडिलोपार्जितच छंद आहे. माझा वडीलसुद्धा कातकर होता. माझा वडीलसुद्धा मी छोटा असताना ते सुद्धा स्वतः जोडी आणत होते. नंतर मग काही कारणास्तव माझे वडील स्वर्गवासी झाले. नंतर माझा जो लहान काका होता त्या काकानं सुद्धा जोडी आणत होता. मग मी काकासोबत जायचो, काकासोबत पाहायचं कशी आणते का आणते. ते आमच्याकडे स्पेशल आमच्या घरी जोडी राहायची एक, आणि माझे काकासुद्धा कातकर होते. त्यामुळे त्यांच्या मागे जाऊ जाऊ मग मला छंद लागला.
तुमच्या वडिलांबद्दल काय सांगाल?
माझे वडील खूप सुंदर कातकर होते. जवळपास वयाचे 55-50 वर्षापर्यंत त्यांनी म्हणजे कातकरी केले, जोडी आणत होते. आणि आमच्याकडे स्पेशल जोडी पटाची राहत होती पहिले. खूप छान कातकर होते. त्यांच्यापासून मी थोडा डिसिजन शिकलो.
म्हणजे साधारण वय तुमचं म्हणजे किती असेल तेव्हा?
ते माझे वडील जेव्हा रगदत होते तेव्हा जवळपास मी 13-14 वर्षाचा असेल बहुतेक. तेव्हा मी पाहिलो माझ्या वडिलाला, माझ्या वडिलासोबत जात होतो मी पटात वगैरे. पण जेव्हा काका जोडीचे ड्रायव्हर बनले त्यामुळे जवळपास 20-19 वर्षाचा होतो, काकासोबत जायचो, त्यांची टेक्निक पाहायचो, तिथून मग मी सुरुवात केली.
म्हणजे शर्यतीपूर्वी म्हणजे बैलांची तयारी कशी केली जाते?
शर्यतीपूर्वी जर बैलाची तयारी जर म्हटलं तर बैल कशा पोझिशनमध्ये असते, तो बैल कसा असते, त्यांना आपण धावपट्टी धावून पाहणे, मग त्या धावल्यानंतर तो बैल खरोखर धावू शकते किंवा नाही धावू शकत ते आपण निष्कर्ष करावा लागते. निष्कर्ष करायला जो बैल धावू शकते त्यांना मग आपण त्यांची चांगली जोपासना करून त्यांना मग सराव पट्ट्या देणे, त्यांना खानावाना, त्यांचा धुना पुसणं, सर्व संगोपन मग त्या आपल्या मुलासारखं त्याचं संगोपन करून मग आपल्याला 8 दिवसात किंवा 10 दिवसात असं आपण धावपट्टीवर त्यांना सराव देत असतो.
म्हणजे तुम्ही आज मसली पटामध्ये चौथ्यांदा विजयी झाला.
हा, चौथ्यांदा विजय झाला.
तर या विजयामागील म्हणजे मेहनत किती होती?
या विजयामागील मेहनत जर म्हटलं तर खूप मेहनत होती, कारण प्रत्येक बैलाला एक एक वर्ष, 2-2 वर्ष मेहनत करावं लागते. तो माझा लाडू आहे, तो आता माझ्याकडे ज्यांचं हे होतं मालक, तर त्यांचं जवळपास माझ्याकडे 2 वर्ष आहे. जेव्हा माझा ड्रायव्हर रविभाऊ होता कातकर, त्यांचा अपघाती मृत्यू पावला आणि त्यांचा मृत्यू झाल्यानंतर मग ते सर्व बाजू माझ्यावर आली. माझ्या ग्रुपवाले म्हटले की नाही पुन्हा भाऊ आता तू कातकर आहेस एक, जर तू चालवत असशील तर आम्ही ग्रुप टिकवून ठेवू, नाही तर अन्यथा जिकडे तिकडे चालले जाऊ. मग मी विचार केला का मी ठीक आहे, मी कातकरीपणा करतो, पण आपला संघटन एकत्र असला पाहिजे, म्हणून मग मी तेव्हा ते ड्रायव्हर करत आहे.
तर बैलांची म्हणजे विशेष कोणत्या प्रकारची काळजी घेतली जाते?
बैलाची काळजी म्हणजे धावपट्टीहून आल्यानंतर त्यांना खाना कधी द्यायचा, त्यांची मालिश कधी करायचा, त्यांचा म्हणजे धुना वगैरे कसा करायचा, त्यांची तब्येत पाणी दिवसातून 2-3दा त्यांची तब्येत तो कवरी करताय की नाही, तो खाना बरोबर खाल्ला की नाही, त्याचे म्हणजे सर्व त्याच्यावर जसे आपण मुलाप्रमाणे मुलाचे जसे संगोपन करतो त्याप्रमाणे त्याच्यावर 24 तास लक्ष ठेवावं लागते.
कारण धावपट्टीवरचे बैलाला खाना आपण आपल्या हात खाना देतो टॉनिकचा, त्याच्यामुळे बैल कधीतरी त्याची तब्येत पाणी बिघडू शकते खाण्यामुळे. तर तशी तब्येत पाणी बिघडल्या पाहिजे. डॉक्टर वगैरे वेळेवर 2 दिवसात 4 दिवस डॉक्टरचे चेकअप राहते, त्या पद्धतीने आम्ही करत असतो.
मग शर्यतीच्या दिवशी म्हणजे दिनक्रम कसा होतो तुमचा?
शर्यत या दिवशी जर म्हटलं तर बैलाकडे आम्ही कोणाला येऊ देत नाही. मेन मुद्दा, आपले फक्त जे पोरं आहेत, आपला ग्रुप आहे, ग्रुपच असते, दुसऱ्याला प्रवेश नसते. आणि बैलाची म्हणजे जसं आता आज गेम होता, मला जेव्हा ज्या दिवशी मी पावती केलो त्या दिवशीपासून मला यात म्हणजे जोडीमार्फत राहावं लागला आणि पोरं 4-5 पोरं ठेवावं लागला. बैलाची म्हणजे कंडिशन कशी असते, बैलाची तब्येत पाणी स्ट्रॉंग असली पाहिजे, बैल वेळेवर चारा खाल्ला पाहिजे, चंदी खाल्ला पाहिजे, अशा पद्धतीचं म्हणजे 24 तास त्यांच्याकडे लक्ष ठेवावं लागते.
एवढे मोठी म्हणजे आता चौथ्यांदा विजय झाल्यानंतर एक अनुभव म्हणून काय सांगाल, एक उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणून?
आता अनुभव म्हणजे मी पहिले काही असं छोट्या छोट्या जोड्या रगत होतो, म्हणजे जास्त काही मोठ्या जोड्या रगत नव्हतो. परंतु जेव्हा आता माझा रविभाऊ मरण पावला, तेव्हा जेव्हा मोठ्या फील्डमध्ये उतरला आणि मोठ्या जोड्या जेव्हा मी चालवत आहे आणि जेव्हा विजय मिळवला तेव्हा मला मला खूप आनंद का खूपच आनंद. आणि आज जो विजय झाला हा विजय म्हणजे अतिशय माझ्या जीवनातला पहिला विजय आणि खूप आनंदी विजय. म्हणजे कसं ते जोडी आणि मी, आम्ही तिथला जो झेंडू बैल आहे तो झेंडू बैल आमच्याकडेच होता 1-1.5 वर्ष, आम्ही एकत्र होतो. पण काही कारणास्तव आमचा ग्रुप फुटला, तो बैल दुसरीकडे गेला त्यांच्या मालकाकडे, ते ग्रुप वेगळा बनवले, आमचा वेगळा झाला. आणि आमचीच जेव्हा शर्यत सुरू झाली आणि आम्हीच एकमेक म्हणजे शर्यत उतरलो आणि त्या बैलाला जेव्हा जिंकून दाखवलो तेव्हा माझ्या टीमचा, माझ्यापेक्षा माझ्या टीमचा आणि माझ्या बैलाचा खूप मला अभिनंदन आहे.
मला वाटते आपण मागच्या वेळेस रवी भाऊची मुलाखत घेतली होती, बरोबर आहे का?
हां बरोबर आहे.
काय सांगाल रवी भाऊबद्दल?
रविभाऊबद्दल तर तो तर एवढा उत्कृष्ट कातकर का म्हणजे त्याच्यासारखा कातकर या महाराष्ट्रातही नाही म्हटलं तरी चालते. आणि मी त्याच्यापासूनच शिकलो, मी तो माझा गुरु म्हटला तरी चालेल, कारण त्याच्यापासून मला सर्व डिसिजन सांगत होता, आपण असं चालवायचा तसं चालवायचा, या बैलाले या पद्धतीने पकडायचा, त्या बैलाला त्या पद्धतीने पकडायचा, कधी जर बैल कमी जास्त झाले कोणत्या बैलाला चालवायचा, कोणत्या बैलाला कमी ठेवायचा, ते सर्व त्याच्यापासून. आणि तो माझा प्रथम गुरु या मोठ्या फील्डमध्ये जर म्हटलं तर.
तर काय असते मग म्हणजे ज्या दिवशी शर्यत असते तेव्हा म्हणजे जोडी हाकलत असता, तर कसं वाटते मला?
नाही, जोडी आगलं जवळ काय नाही, आता ते समोरची जोडी प्रतिस्पर्धी जोडी पाहून आपल्याला चालवणे राहते, ते किती समोर आहे, आपल्या बैलाला कसा पद्धतीने चालवायचा, का त्याचा स्टॅमिना कितपर्यंत टिकवून ठेवायचा. कारण समजा आता आजची जोडी जर म्हटलं माझ्यापेक्षा 6-6 5-5 चक्रे समोर चालवत होती, त्या पद्धतीने मी जर बैलाला जास्त घाई जर केलो असतो बैल माझी जास्त कमी झाली असते. मी बैलाच्या पद्धतीने धाव दिलो, बैलाला काही मी त्रास दिलो नाही. जसे बैल पिकअप होते त्या पिकअपमध्ये मी बैल आणलो आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मी माझे बैल त्याला समोरून जिंकले.
ते आजचे म्हणजे प्रतिस्पर्धी ड्रायव्हर आहेत तुमच्या समोरचे, त्यांना काय?
हां नाही, ते तर माझे खूप मित्र आहेत, जवळचे माझे मित्र आहेत आणि त्यांचा संबंध मी त्यांच्या घरी वगैरे जातो, ते माझ्या घरी येतात, खूप छान चालवतात. पण शेवटी कसं आहे, स्पर्धा जर म्हटला हार जीत आहे, एका नाण्याला दोन बाजू असतात, चीत आणि पट, त्यासारखं आपली पटसुद्धा आहे, एक जोडी जिंकते एक जोडी अर्थ काय नाही, तो सुद्धा खूप छान चालवला, मेहनत त्यांना सुद्धा घेतला, परंतु बैल शेवटी माझी जिंकली त्यांचे हारले, ते हारजीत राहते.
तर तुमच्या म्हणजे गावामधील व कुटुंबातील लोक मग पाठिंबा देत असतात का तुम्हाला?
हो, माझ्या गावातले का पाठिंबा राहते. माझ्या हे सर्व मंडळी, माझी पूर्ण मंडळी म्हणजे माझं गाव. मी माझ्या ग्रुपमध्ये जवळपास एकाच गावचे नाही आहोत आम्ही. आम्ही जवळपास 20-22 गावचे पोरं आहोत. म्हणजे या गावचे 4, त्या गावचे माझे सुरेश भाऊ आहेत गहाणे. आम्ही सर्व एकत्र मिळून एकत्र डिसिजन घेतो की कोणता बैल कोणत्या वेळेला टाकायचा, कधी त्यांची धावपट्टी घ्यायची, कोणासोबत खेळायचं. हे माझ्या एकट्यावर डिपेंड नसते, सर्वांवर डिपेंड असते. माझे मेन घडी मास्टर हे आपले अशोक मंगर मेंढ्याचे मेन गाडी मास्टर माझे, आणि इकडे सुरेश भाऊ गहाणे रत्नापूर.
तर एक उत्कृष्ट ड्रायव्हर बनण्यासाठी म्हणजे कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या ठेवाव्या लागतात?
तर उत्कृष्ट ड्रायव्हर बनण्यासाठी मेन महत्त्वाचं आहे की बैलाला कसं चालवला पाहिजे. बैल चालवण्यात बैलाला धांदल झाली नाही पाहिजे, बैल चांगला चालवला पाहिजे. नाहीतर कसा कोणता ड्रायव्हर जर बसला तर ते काय कोणत्या बैलाला कोणता ड्रायव्हर हाणते, पण त्याच्यात काय अर्थ नाही आहे. मेमोरी जागेवर ठेवून जसं STचा ड्रायव्हर क्लच, ब्रेक, एक्सलेटर तिन्ही वस्तूवर बॅलन्स ठेवून जसं चालवते त्या पद्धतीने बैलावर बॅलन्स ठेवून, छकड्यावर बॅलन्स ठेवून चालवावं लागते.
कोणकोणत्या सुधारणा व्हाव्या वाटते शंकरपटामध्ये?
पटामध्ये मेन एकच सुधारणा, फिक्सिंग गेम नाही पाहिजे. ते नुरे म्हणतात, नुरे तर कधीच लावायचे नाही. नुरे लावू नये आणि नुरेवाल्यांना पटात प्रवेशही देऊ नये आणि ते पटाच्या फील्डमध्ये उतरू नये. खेळायचा आहे म्हणजे मर्दानगीनं खेळायचा, हार जीत तर आहेत. आज मी 4दा जिंकलो इथं म्हणून असं नाही का मी पुन्हा जिंकणार. कधी हारही पत्करावं लागते आणि हार पत्करल्यानंतर, हारल्यानंतर ते हार पत्कर करायची आपल्यामध्ये क्षमता पाहिजे. कारण जिंकल्यावर खुशी होते, पण हारल्यानंतर निराश नाही, खुशीतच राहते. शेवटी बैल होत.
काय वाटते आणखी पटाविषयी, म्हणजे आजपर्यंत किती जोड्या तुम्ही हाकलल्या?
आता तसं जर म्हटलं तर मी पटामध्ये जास्त विशेष काही जोड्या हात चालवलं नाही. पहिले ते छोट्या छोट्या चालवत होतं, कधी एका वर्षाला एकदा, 2 वर्षाला एकदा. या वर्षी जर म्हटलं तर माझी ही 6वी जोडी आहे. 6 जोड्या चांगल्या चालवलो. आता ही 6 या पटातला 6वा विजय माझा चांगला म्हटला तर. नाही तर मी छोट्या छोट्या जोड्या चालवत होतो पहिले छोट्या पटात.
मग याच्याशिवाय कोणते छंद आहेत का?
नाही, याच्याशिवाय मला दुसरा छंद काय नाही. फक्त पट, माझा घर संसार आणि शेती, बाकी मला कोणताही छंद नाही. आणि व्यसन जर म्हटल्या, व्यसन तर मला मुद्दाम नाही, दारू, बिडी, ब्रिस्टाल, तंबाखू, खराब वगैरे, चाय वगैरे मी काही घेत नाही. फक्त जेवण पोटभर, पटाचा शोक आणि घर संसार आणि शेती, याच्या व्यतिरिक्त नाही.
शेतीमध्ये कोणकोणते पिके घेतात?
शेतीमध्ये मी जर म्हटलं तर आपली कपास घेतो, मिरची, धान आणि मग असं भाजीपाला ते राहतेच, खापुरतं, कोबी, शेंगा वगैरे ते घर खापुरतं. पण मेन माझे 3 आहेत, मिरची आणि धान आणि मग आपली पराठी, 3 पिकं माझी चांगली राहतात.
जे इतर ड्रायव्हर आहेत शंकरपट क्षेत्रातील, त्यांना काय सांगाल?
गेले. आता माझा विचार आहे की पहिल्यांदा या फील्डमध्ये उतरासाठी पोरं पहिले आपला स्वतःचा करिअर बनवले पाहिजे. कारण शिक्षण घेऊन करिअर बनवायचं. पट म्हणजे काय, पाच आज आज जिंकतो उद्या हरतो, पटाचा काही विशेष नाही. पहिले करिअर बनवा. माझा त्यांना म्हणजे असं आग्रह आहे का पहिले तुमचा करिअर बनवा. जर करिअर नाही जर बनला, तुम्ही कुठे नोकरी पाण्यात नाही लागले, शेतीच्या फील्डमध्ये होते, मग हा एक छंद म्हणून, एक खुशी म्हणून हा छंद फक्त घ्यायचा. आणि जर चालवत असताना आपल्याला ड्रायव्हर शिकायची आता एखाद्या चांगल्या, म्हणजे माझ्यापेक्षा चांगल्या, मी आता म्हणजे तेवढा काही मला अनुभव नाही, पण माझ्यापेक्षा चांगल्या अनुभवी ड्रायव्हरकडून आपण माहिती घ्यायचं का कसं चालवायचं, का करायचं.
तर धन्यवाद, संपूर्ण माहिती सांगितली.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपल्या masli पटामधील जे उत्कृष्ट ड्रायव्हर होते, म्हणजे चौथ्यांदा यांची जोडी विजयी झाली, याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
माझा गडी मास्टर
परिचय द्या तुमचा.
माझं नाव अशोक पांडुरंग मंगर आहे, राहणार मंगरमेंढा, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर.
म्हणजे तुमचं काम काय आहे?
माझं काम काही नाही, मी शेतीच करतो.
नाही, घडी मास्टर
घडी मास्टर म्हणजे आपली जोडी किती सेकंदमध्ये धावली हे पाहणे नाही का, घडी मास्टरचं काम.
कोणासोबत लावायचं
कोणासोबत लावायचं, आपले बैल किती धावले, तर आपले बैल कोणाला जिंकू शकतात, म्हणजे असा आपला हे काढून नाही का, निदान काढून लावावा लागतो.
निदान करू
आणि जोडी निदान चांगला योग्य काढणे आणि जोडी योग्य ठिकाणी लावणे
हो.
लावणे
हाच विजयाचा महत्त्व आहे. आता जो आपला आजचा जो खेळ झालेला बैल जो आहे तो लालडोया त्याचं नाव आहे, तो आजपर्यंत आम्ही मसलीत ठेवलो तेव्हा धावत नव्हता, 65-66 धावत होता. त्याच्यामुळे त्याला वापस करण्याची वेळ आली होती. तो त्या रात्री वापस जाणार होता, पण पिकअप न आल्यामुळे तो राहून गेला. आणि नंतर दुसऱ्या दिवशी एका जणाचा प्रस्ताव आला, म्हणजे यात आपला विरुद्ध पाडवाल्याचा प्रस्ताव आला की एक एक बैलात आम्हाला खेळायचा आहे. नंतर आम्ही एका म्हणजे ह्या ढवऱ्या बैलवाल्याला मागून आम्ही पट्टी करून पाहिलो आणि जमण्यालायक वाटला, खेळलो.
तर काय सांगाल त्या बैलाविषयी, किती मेहनत केली?
बैलाविषयी खूप मेहनत केली. आमचे हे मुलं जे आहेत बैलाकडे राहणारे, ते खूप मेहनत करतात, त्यांना योग्य खाद्य देतात आणि मालिश
पोरं अशी अशी
येणार
धुना सगळा नाही का.
पोरं
आहे ना.
आमचा लहान लहान मुलाचाच गट आहे तसा, लहान लहानच मुलं आहेत, 17-18 वर्षाचे, 20 वर्षाचे नाही का.
जास्त काय मोठे नाही आहे.
पुऱ्या गरीब मुलांचा गट आहे, पैसेवाले कोणीच नाही आहेत आमच्यामध्ये. 1000, 2000, 5000 पर्यंत लावतो. हां
आणखी काय सांगाल पटाविषयी?
हां.
पटाविषयी काय सांगाल? कोणकोणत्या गावाला जाता?
पटाविषयी म्हणजे आता आम्ही इकडून पुरा चंद्रपूर जिल्ह्यातल्या पुऱ्या जोड्यावर आम्ही जातो, चंद्रपूर गडचिरोली जिल्हा.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. परिचय द्या.
माझे नाव स्वप्नील मंगर.
काय सांगाल, म्हणजे तुमचं काम काय असते?
माझे काम म्हणजे मी स्वतः बैल मालक आहो आणि माझ्या ग्रुपचे नियोजन घेतो मी, की बैलाची पट्टी कवा टाकली पाहिजे, का टाकली, कोण्या बैलात टाकली पाहिजे, सगळं नियोजन मी घेतो आणि स्वतः घडी मास्तर बी.
कशा पद्धतीने म्हणजे नियोजन करत असता?
नियोजन म्हणजे माझ्या टीमशी मीच ठरवतो की कोण्या बैलात कोणता बैल मारायची ह्या पट्टी आणि कोणत्या दिवशी घेतली पाहिजे प्रॅक्टिस त्या बैलाची आणि त्या बैलाला का चारलं पाहिजे, का पाजलं पाहिजे, ते सगळं नियोजन मी घेतो.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल जे काचकर होते त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.